गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. Good morning, hi. जे कोणी लाईव्ह बघत आहे तर प्लीज लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना.
Thank you for like केल्याबद्दल. प्लीज कमेंट करत जा, म्हणजे मला जेणेकरून कळेल की कोण लाईव्ह बघत आहे, कोण नवीन आहे चॅनलवरती. सो प्लीज नक्की लाईक करा आणि एक कमेंट नक्की करा, हाय टाका. माझे माझे व्हिडिओ तुम्हाला सर्वांना कसे वाटतात त्यासाठी सुद्धा एक कमेंट नक्की करा. चला, जे कोणी चॅनलवर नवीन असेल तर प्लीज लवकर लवकर सबस्क्राईब करत जा. अजून एकही कमेंट आलेली नाही. सुजय सुजल, हाय, हॅलो, नमस्ते, तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलवरती. Thank you for comment केल्याबद्दल आणि लाईक करायला विसरू नका. व्हिडिओ कसे वाटतात त्यासाठी सुद्धा एक कमेंट नक्की करा. कहाँ से हो ताई? मैं मुंबई से हूँ. आप कहाँ से हो? प्लीज़ चैनल को सब्सक्राइब ज़रूर करिए, बेल आइकन ज़रूर प्रेस करिए. नागपूर, ओके. तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलवरती. मराठी समजतं ना सुजल तुम्हाला? लय फेमस झाला व्हिडिओ, लय व्हिडिओ फेमस झाला. Okay, thank you so much. मी या गाण्यावरती तीन चार वेळा व्हिडिओ बनवला. जेवण झालं का ताई? नाश्ता झालेला आहे आता. तुमचं झालं का ब्रेकफास्ट वगैरे?
मिस्टर दो मिस्टर दरबर मिस्टर दरबर जय दरबर कधाशी करत आहे काय? ओके, ब्रेकफास्ट करत आहे. आशू हाय, सुजल ओके. मिस्टर दरबर हाय. जय दर जय द्वारकाधीश. ओके, आपका स्वागत है मेरे चॅनल पे. Thank you like केल्याबद्दल. सॉरी, माझं इंग्लिश थोडंसं कच्चं आहे. हाय, हॅलो, नमस्ते. प्लीज लाईक करत जा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब पण करत जा.
नाही हो, मला कशाला प्रॉब्लेम असेल.
व्हिडिओ कसे वाटतात त्यासाठी सुद्धा एक कमेंट नक्की करा. थोडासा नेटवर्क इश्यू. अखिल ब्रह्मांड अखिल ब्रह्मांड नायक पूर्ण पुरुषोत्तम वासुदेव ननंद देवकी ननंद गो ब्रह्मांड ब्रह्मा पालनक यदुनंदन श्री राजाधिराज महाराज श्री रेणुकामाई द्वारकाधीश भगवान श्री जय हो. जय हो. खूप छान पाठवलेला आहे तुम्ही सुविचार, खूप मस्त. थोडासा नेटवर्क इश्यू. खूपच सुंदर पाठवला आहात तुम्ही.
प्रतीक, नमस्कार मॅडम. नमस्कार दादा, तुम्हाला स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. प्लीज जे कोणी चॅनलला नवीन असतील तर प्लीज सबस्क्राईब करा. वीर धीर तलवार, वीर धीर तलवार तीर हो मर्द मराठा, शूरवीर हो युद्ध में कौशल्य गजब की दिखा, वेरी तमन कर शंख बजावे, जनमास के भप रहोगे, चरण चमकती धूप रहोगे, प्रसन्न रहे माता जगदंबा, छत्रपती ओम महत्तर संभा. खूप सुंदर, खूप सुंदर मिस्टर. दरबार तुमचं खूप सुंदर पाठवतात तुम्हीच विचार, खूप सुंदर आहे. परत माझा तो व्हिडिओ ऐंशी हजार लोकांनी बघितलाय.
कुठला?
जे जे तुम्ही गाणं बघताय ना.
ते गाणं पण माझ्याकडे ऐकायला काही येई नाही.
का?
काय माहिती, या कानाने ऐकायलाच येत नाही काही व्हिडिओ. आवाज करते तरी पण नाही. त्या कानात ना एक येतोय.
कोकण, कोकण भाषा आहे. हाय, हॅलो, नमस्ते सगळ्यांना. प्लीज लाईक करत जा. आप कहाँ से हो? मैं मुंबई से हूँ भैया जी. भैया जी, भाई साहब, मी मुंबईवरून आहे दादा. आपण कुठून आहात? हिने ह्याच्यावर व्हिडिओ करत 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 ह्याच्या त्याच्याबरोबर लग्न केलं आणि लग्न पण केलं त्याच्यावर शेवटी.
लग्न केलं ना?
मी गुजरात द्वारका, ओके, गुजरातवरून आहात दादा. तुमचं खूप खूप स्वागत आहे माझ्या चॅनलवरती. बाय द्वारकाधीश मॅडम. बाय दादा, तुम्हाला जय द्वारकाधीश तुम्हाला सुद्धा. खूप पावनभूमीमध्ये तुम्ही राहत आहात. प्लीज जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करून जा दादा तुम्ही.
आभाळ आलं, आभाळ आलं.
काय नाही आलं बघा.
हम्म, काय
बसेल झाली असेल. हे बघा हिरवं त्याचं.
फिरवून या बघा. हम्म, माहिती आहे ना पहिलं.
बरं झालं शोधत.
मी एक तुम्हाला सुंदर अशी गोष्ट दाखवते, ती कशी आहे नक्की सांगा मला. बघा मस्त आणि खूप सुंदर आहे. ते कसं आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. हे बघा पूर्ण हा लेगोचा पीस आहे, तो कसा आहे नक्की सांगा. कसा वाटला नक्की सांगा मला कमेंटमध्ये. प्लीज जे कोणी नवीन असेल तर प्लीज नक्की पहा, खूप सुंदर आहे. खूप सुंदर असा लेगोच्या पीसने पिकॉक बनवलेला आहे. समजेल. लाल लाल लाला जी आपको नमस्ते. लाइक डन कर दिया है, आपको कोई एतराज़ तो नहीं ना जी? नहीं भाई साहब, बहुत बहुत शुक्रिया आपको. तो प्लीज़ ये कैसे है ज़रूर बताइए, चॅनल को सबस्क्राईब भी ज़रूर करिए. बघा खूप सुंदर असं पिकॉक आहे, खूप सुंदर असे बघा त्याच्या खालून पाय वगैरे बनवलेले आहेत. बघा खूप सुंदर आहे, पिकॉक आहे, मोर खूप सुंदर आहे, लेगोच्या पीसने बनवलेला आहे. कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. ओम.
जिंदगी कैसी है पहेली हाय, कभी तो हंसाए कभी तो रुलाए. जिंदगी कैसी है पहेली हाय, कभी तो हंसाए कभी तो रुलाए. ओ जिंदगी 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 कैसी है पहेली हाय, कभी तो हंसाए कभी तो रुलाए हाय. रूपाने भरल्या हिरव्या बांगड्या बांगड्या हो शोभनाच्या, हळदीने भरला न पाताल बाईचं पाताल गो लग्नाचं. Another just कभी तो हंसाए. शिवलिंग पाटील, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, श्री स्वामी समर्थ दादा. तुम्हाला चॅनलवर नवीन असेल तर प्लीज कमेंट नक्की करा. ओम मॅम, कुठून आहात तुम्ही? मी मुंबईवरून आहे.
कमेंट करत जा, लाईक करत जा आणि तुमच्या एका सपोर्टने, एका सबस्क्राईबनी मला हजार सबस्क्रायबर होण्यासाठी खूप मदत होणार आहे. तर प्लीज नक्की सपोर्ट करा. व्हिडिओ आवडत असेल तर इतरांनाही नक्की शेअर करा. थोडंसं नेटवर्क इश्यू होतोय सारखं वायफायला कनेक्ट असल्यामुळे थोडंसं नेटवर्क इश्यू होतोय सारखं वायफायला कनेक्ट असल्यामुळे मध्ये मध्ये डिस्कनेक्ट होऊन जातोय. भक्त पुंडलिकासाठी राहीन विठेवरी, भक्त पुंडलिकासाठी उभा राहीन विठेवरी, धनी मला ही दाखवाना विठुरायाची पंढरी. भक्त पुंडलिकासाठी उभा राहीन विठेवरी, भक्त पुंडलिकासाठी उभा राहीन विठेवरी, धनी मलाही दाखवाना विठुरायाची पंढरी. तुझ्या विना वैकुंठाचा कारभार चालना, एकल्या विठुरायाला संसार पेलला. इगो इगो रखमाई हे भक्तांच्या अंगणी, माऊलीच्या पावलानी विठूच्या गाभारी, विठूच्या गाभारी, Thank you so much live आल्याबद्दल आणि सपोर्ट केल्याबद्दल, लाईक केल्याबद्दल. तर असा सपोर्ट करत राहा. मी ज्योती, माझ्या चॅनलचं नाव आहे मिस्टर अँड मिसेस सोरटे. तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तुमच्या एका सबस्क्राईबने माझ्या चॅनलला मोटिवेशन मिळेल आणि मलाही व्हिडिओ बनवण्यासाठी अजून एकदा अजून चांगलं प्रोत्साहन मिळेल. तर त्यासाठी नक्की सबस्क्राईब करा आणि नक्की सपोर्ट करा.